रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर ना व्लॉगला खरंच खरंच आजपासून इतका डेडिकेटली रोज रोज व्लॉग टाकणार आहे. मग त्याच्या मागं किती व्ह्यूज येतात, किती काय होतं, तो त्याचा विचार मी सध्याला तरी करणार नाही आहे, कारण ही जी मेहनत आहे ती करावी लागणार आहे. सगळे सगळ्याच गोष्टी मिळतीलच लवकर असं काही नाही आहे. आणि आपण पहिल्यापासूनच प्रत्येक गोष्टीसाठी इतकं स्ट्रगल केलं, इतका संघर्ष केला आहे आणि खूप वाईट वा वाट पाहिलेली आहे, मग याला वाट पाहावी लागणारच आहे. चला तर आजचा विषय जो आहे ना व्लॉगचा, म्हणजे म विषय आहे तो आहे ब्लाऊजचा. ब्लाऊज म्हणजे आपण जो वारीमध्ये ब्लाऊज घातला होता, म्हणजे पालखी सोहळ्यामध्ये जो ब्लाऊज घातला, त्याच्याविषयी खूपच सारे कमेंट आणि खूप साऱ्या मला डी एम्स होते की तुम्ही हा ब्लाऊज कसा केला, म्हणजे कसा शिवला किंवा काय. आता शिवायला तर मी टेलरच आहे, म्हणजे मी फक्त ब्लाऊज स्वतःसाठी शिवायला शिकलेली आहे. ही मी तुम्हाला बऱ्याच वेळा माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्या दृष्टीनेच मी ब्लाऊज शिवायला शिकले आणि इतकं छान पारंगत झाले ना की मी आता झोपेतसुद्धा ब्लाऊज असा व्यवस्थित कट करू शकते. इतकं मला म्हणजे इतकी मी प्रॉपर त्याच्यामध्ये, त्याच्यात पण खूप वर्ष मेहनत केली. म्हणजे मला वाटतं दोन तीन वर्ष तरी मी लगातार इतकी प्रॅक्टिस केली, त्याच्यामागं बरेच सारे म्हणजे इन्व्हेस्ट पैसे केले, काही चुकलं काही बरोबर आलं, पण उठत बसत चुकत बरोबर होते ह्या सगळ्या गोष्टीपर्यंत मी आता आलेली आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं तर तो ब्लाऊजवर म्हणजे आता बघा कुठलं फॅब्रिक वगैरे आणायचं म्हटलं तर तसं ते फॅब्रिक मला म्हणजे मी विचार करत होते की बजेट किती होईल काय होईल, आता सगळा विचार करायला लागतो ना, मिडल क्लास फॅमिलीमध्ये आहे मी, सामान्य. आणि मग विचार केला की करू की नको, करू की नको. मग परत विचार केला, अरे लोक शिलाईला तीनशे चारशे पाचशे पाचशे रुपये शिलाई देतात, मग मी तेवढे दोन अडीचशे रुपये तर खर्च करू शकते स्वतःवर. मग आधी मी पहिल्या दुकानात गेले, त्यांच्याकडे जाऊन आले. मला खूप दिवसापासून फॅब्रिक पेंटिंग करायची होती, पण माझी पेंटिंग अशी काही इतकी काही अशी छान नाही आहे, पण माझ्या मुलाची छान आहे. मग मी विचार केला आणि त्या दृष्टीने मग मी पहिल्या दुकानात गेले आणि मग तिथं फॅब्रिक पेंटिंगचे ते पेंट वगैरे बघितले. हुशार मी इतकी की काय सांगू, तिथले एक डॉट डॉट म्हणजे एक माझा प्रिंटेड ड्रेस आहे, त्याच्यावर एक ब्लॅक आणि एक व्हाईट आणि एक येलो कलरचा स्पॉट मी इथं इथं लावून आणला. आणि मग रात्री तो ड्रेस मी पूर्ण निरम्यामध्ये भिजायला घातला आणि भिजल्या भिजवल्याच्या नंतर मी पहिलं बघितलं की हा फॅब्रिक पेंट निघतोय का, तर तो काही निघालेला नव्हता. एक मिनिट, कोण आहे? तर कस्टमर होतं, मी शिवलेला ब्लाऊज त्यांना द्यायचा होता. तर हां, मग तो फॅब्रिक पेंट काही निघाला नाही. मग मी विचार केला की हा निघत नाही तर आपण पैसे इन्व्हेस्ट करायला हरकत नाही. आणि विचारून वगैरे आले होते मी की किती असेल वगैरे काय, तर मग शेवटी मला एकशे पन्नास रुपये मीटर हे फॅब्रिक सांगितलं आणि मी अशा पद्धतीने हा ब्लाऊज शिवला आहे. एकशे पन्नास रुपये हे फॅब्रिक मला सांगितलं, पण माझ्या बुद्धीला ते पटत नव्हतं एकशे पन्नास रुपयांनी घ्यायला. मग मी एकशे तीस रुपये म्हणलं जास्तीत जास्त मी एकशे तीस रुपये देऊ शकते आणि एकशे तीस रुपये मी देऊन हा ब्लाऊज एकशे तीस रुपये मीटरनी एक मीटर कापड आणलं, तीस रुपयाचं अस्तर आणलं, म्हणजे एकशे तीस आणि एकशे साठ झाले. आणि दोन फॅब्रिक कलर आणले. जे जे कलर आहेत आता तुमच्याकडे कुठले भेटतात मला माहीत नाही, पण हे कलर आहेत फॅब्रिक कलर, फेविक्रायल म्हणून आहे ॲक्रेलिक कलर. आणि तर ह्याच्यामध्ये मी व्हाईट एक आणला आणि हा येल्लो एक आणला, हे दोन कलर आणले. आणि त्यासाठी पहिलं तर शिवमनी नंतर हे शिवमनी दोन ब्रश आणले. तसं तर दोन ब्रशची गरज नव्हती, पण आता मुलगा जरा वाढीव कार्यकर्ता असल्यामुळं त्याच्यामुळे त्यांनी दोन ब्रश हे घेऊन आला. तसं तर ह्यांनी जरा फास्ट उरकलं, तो जो टीका आहे तो करायला पटकन उरकलं आणि ह्यांनी थोडीशी लाईनिंग केली. पण हे कलर जे आहेत ते नळाखाली धुतले तरी ह्या ब्रश वॉश होतो आणि त्याच्यामुळं दोन दोन कलर दोन दोन ब्रश आणायची तुम्हाला अजिबात म्हणजे अजिबात गरज नाही आहे. आणि यामध्ये तुम्ही तुमच्या मुलाची, मिस्टरांची, कुणाची मदत घेऊ शकता. तुम्ही जर टेलर असाल तर तुम्ही या गोष्टी घरच्या घरी आपली हाऊस कुठलीही करू शकता. काहीही तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही ब्लाऊजवर पेंट करू शकता. आता तसं माझ्या खूप आयडिया आहेत, म्हणजे हे जे दोन कलर आहेत उरलेले, तसं तर येल्लो कलर जरा जास्तपैकी संपलेला आहे आणि व्हाईट कलर पण पण तरी बऱ्यापैकी कलर शिल्लक आहे. मी याचा अजून एकदा खूप छान असं योग्य काहीतरी उपयोग करील, जे छान वाटेल असं. आणि दुसरं म्हणजे मी काहीही चुकीचं केलेलं नाही आहे. रामकृष्ण हे नाव आहे जे मी टाकलेलं आहे आणि त्याच्यावर सगळ्या लोकांनी वाचलं, मीही त्याच्यासोबत नाव घेतलं. आणि आता तर आपण पाहतोय की कितीतरी नाव आहे, विठ्ठल रुक्मिणी हे ते लोक पाठीवर काढतायत, राधा कृष्ण शंकर पार्वती ते पण काढतात की नाही. मग मी तसं काही चुकीचं केलेलं नाही. आम्ही एवढं वृंदावनला गेलो की आम्ही काही राधा कृष्ण किंवा हे असलं काही काही म्हणजे जे ज्या गोष्टींनी आपल्याला हे होईल ते तसलं काही आणलं नाही आम्ही, कुठल्या ओढण्या आणि हे ते अजिबात काय आणलेलं नाही आहे. त्या गोष्टीचं ज्ञान म्हणजे मी ब बऱ्याच प्रमाणात प्रेमानंद महाराजांना मी फॉलो करते, मी आणि माझा शिवम, तर आम्ही त्या गोष्टी काही आणलेल्या नाही आहेत. मी वृंदावनवर फक्त तो समोर दिसतोय ना तो फोटो, फक्त तेवढा एक फोटो आणलेला आहे. हा जो फोटो आहे राधाकृष्णाचा तो मला योगा सर, योगावाले सर होते आणि त्यांनी दिला होता. त्याच्यानंतर हा वरती आपल्याला तेवढा एकच फोटो सुंदर आहे, त्याच्यामधले खूप जसे राधाकृष्ण सुंदरच आहेत, पण तो एक एक खूप आवडला म्हणून तो एक आणलेला आहे, बाकी काही आणलेलं नाही आहे. आणि आम्हाला त्याचं ज्ञान आहे, त्यामुळे एक चुकीची कमेंट होती त्यासाठी हे मी बोलून टाकलेलं आहे. तर मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. तर ब्लाऊजच्या स्लीव्ज मी आठ इंचाचे शिवलेला आहे आणि ब्लाऊजला पूर्ण म्हणजे बोटनेक टाईप मी ब्लाऊज शिवलेला आहे हा. आणि दुसरं म्हणजे आता तुम्ही त्या दिवशी त्या दिवशीचा जो गळा होता ना फ्रंटचा, तो तिरका होता, म्हणजे थोडासा असा इकडं केलेला होता, पण मला ते घरी आल्यावर वेगळं वाटलं कसं तरी, मला ते वाटलं नाही बरोबर, म्हणून मग मी परत हे सगळं उसवलं, प्रिन्सेस कट हा फ्रंट लाईन उसवला, हे हुक लूप परत बनवले आणि परत मी हा ब्लाऊज व्यवस्थित असं करून शिवलेला आहे. पहिल्या ब्लाऊजला इथं वरती ही पट्टी नव्हती आणि इथं पट्टी नव्हती, मग मी गळा थोडासा डीप करण्याच्या ऐवजी तो खूप होता, सेवन इंचचा होता. मी आता हा म्हणजे हा साडेचार आहे आणि हा मी पाच घेतलेला आहे फ्रंटचा, पण आत्ता हा ब्लाऊज एकदम म्हणजे एकदम सुंदर झालेला आहे. आणि पेंटही अजिबात निघालेला नाही आहे. मी ब्लाऊज वॉश पण केलेला आहे, अजिबात हा पेंट निघत नाही आहे. आणि खूप छान वाटलं ब्लाऊजला. खूप सगळ्यांनी ह्याची लिंक पण मागितली मला, पण ह्याची लिंक द्यायला मी स्वतः घरी बनवलेला असल्यामुळं मी ह्याची लिंक कशी देणार ना तुम्हाला. तर तुम्हाला असं पेंट करून घ्यायचं असेल ब्लाऊज तर तुम्ही मला डी एम करू शकता इंस्टाग्रामला. मी तुम्हाला नक्कीच असं ब्लाऊज पेंट करून शिवून तुमच्या मापानी पोस्टपेडनी आपलं स्पीड पोस्टनी पाठवू शकते. आणि बाकी काय, खूप जतन करीन, खूप जपून ठेवेल हा ब्लाऊज मी. आणि एक दिवस आईला घालायला देऊन मी आईच्या ह्याच्यावर नक्की फोटोज काढीन, कारण आईने घालावा हा ब्लाऊज माझी प्रचंड इच्छा आहे. आमच्या आईला असलं ब्लाऊज आवडत नाहीत, पण एवढी पाठबंद असलेली. माझ्या मुलाची मात्र फार म्हणजे फार त्याला आवड आहे की असं तो म्हणतो मम्मी पाठीमागं जे गळ्याला डिझाईन वगैरे असतात ते तसं बनवायचं नाही, असे बंद गळ्याचे ब्लाऊज माझ्या मुलाला आवडतात, पण मला ते आवडत नाहीत. पण मग सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या ट्राय करायला आवडतात, म्हणून मग मी हे शिवलेलं आहे. आणि ह्याची खरं सांगायचं म्हटलं तर हा पेंट शिवमने केला, रामकृष्णाने मी पेंटिंग केली, पण ह्याच्या मागं हे जे व्यवस्थित म्हणजे व्यवस्थितपणा जे आखून दिले ना पेन्सिलनी, तिथे एक मुलगी आहे, तिचं नाव पण आम्ही तिला बजू म्हणतो, तिने हे करून दिलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये मागे आमच्या तिघा लोकांची मेहनत आहे. म्हणजे मला तिची रांगोळी वगैरे खूप आवडती, मग ती परफेक्ट करील हा हे ड्रॉइंग, आणि म्हणून मी तिच्याकडून हे करून घेतलेलं आहे. चला तर तुम्हाला ब्लाऊज आवडलाच सगळ्यांना आहेच, आणि व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि सपोर्ट करा. बाकी काय, रामकृष्ण हरी मंडळी. चला जय संताजी. व्हिडिओ न वाढवता इथंच मी तुम्हाला रामराम करते. रामकृष्ण हरी मंडळी, जय संताजी, बाय बाय.